आपणही उपस्थित राहिला, आपले सहर्ष स्वागत. निरगुडे पाडळी गणामध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. आणि भविष्य काळामध्ये सर्वांना एक विनंती आहे, तेरा तारखेला सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित एकत्रित येऊन काम जर केलं तर जुन्नर तालुक्यामध्ये निरगुडे पाडळी गणातील सर्वात जास्त मताधिक्य या वेळेला शिवाजीदादा आढळराव पाटील यांना होईल अशी आपण या ठिकाणी आशा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी उपस्थित सर्वांचं, माझ्या मतदारसंघात कार्यक्रम असल्यामुळे उपस्थित सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आणि या ठिकाणी आपण एक घोषणा देणार आहोत. आमच्या दत्ताभाऊंनी घोषणा दिली, परंतु मला एक घोषणा आठवली आहे. लोक आता एक बंद झाले, रामकृष्ण हरी. आपण म्हणायचं रामकृष्ण हरी आणि आठवा तुतारी. या ठिकाणी मी पुढे रामकृष्ण हरी म्हणतो, तुम्ही आठवा तुतारी अशा जोरात घोषणा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सर्व.
धन्यवाद गांगळे साहेब. या ठिकाणी आपल्या तालुक्याचे सन्माननीय माजी आमदार, बिबट सफारीचे जनक शरददादा सोनवणे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. यानंतर आपल्याला संबोधित करण्यास.